तर नमस्कार मंडळी, तर बघा आमचं आता उन्हाळा सीझन चालू झालेला आहे आणि आता इथं चाललं होतं आमचं कुरवड्या करायचं, कारण का बरेच दिवस झाला आम्हाला ऑर्डर येऊन पडल्यात, पण ह्या कामामुळं रानातल्या काही करणं झालं नाही लवकर. तर आता सुरुवात केली आम्ही आणि पहिल्यांदाच आम्ही त्या दिवशी सांडगे केले होते 1 किलोचे, पण ते घरच्या घरीच केले होते, पण बाहेरचे पण येऊन पडलेत, पण आता करायचं आहे. तर चाललं होतं माझं कुरडयाचं चीक हटायचं. तर असं पटकन म्हणलं काकूंना या, कारण का उशीर होईल, परत जायचं होतं शेतामध्ये, म्हणून आम्ही पटकन कुरडयाचा चीक शिजवून घेतला असा आणि 2 शेरच घातल्या होत्या कुरडया भिजायला, कारण का जास्त पण होत नाही लोड दोघीला, आणि दोघीच करतो आम्ही, मेन काकू आमच्या शेजारच्या काकू आहेत माझी मैत्रीण. तर असं मस्त नियोजन असतं आमचं सावलीतमध्ये, कारण का उन्हामध्ये एवढा त्रास होतो ना कुरडई करायला. चूल एकतर चुलीपुढे उन्हाळ्याचं नको वाटतं आणि त्यात उन्हात म्हणल्यानंतर नको, म्हणून अशी आमची सावलीतच चूल आहे इथं. मी याच्यावरच रोज चपात्या वगैरे करते कधी कधी तर उन्हाळ्याच्या. <clears throat> तर चला मग आता म्हणलं घेऊया पटकन उन्हाच्या अगोदर काकूंना म्हणलं चिक गरगटून आपण. मग आम्ही चिक असा गरगटला आणि एवढा पांढरा शुभ्र चिक निघाला ना. आणि चिकाचा व्हिडिओ आम्हाला करायचा होता मैत्रिणींनो, पण काय झालं रात्री 9:30ला आम्ही चिक काढला, उशीर झाला चिक काढायला, त्याच्यामुळं तुम्हाला काय ते दाखवता नाही आलं, कारण म्हणलं अंधारात व्यवस्थित दिसणार नाही. आणि मग म्हणलं चला जाऊ द्या, असू द्या, एक आता परत आता सारख्याच कुरवड्या करावं लागतील. सॉरी आत का माझं असं अडकतंय बोलणं, कारण का कोणाच्या इकडं कुरडई म्हणतात, आमच्या इकडं कुरवड्या म्हणतात, त्याच्यामुळं माझ्या तोंडात ते कुरवड्याच येतं. मी प्रयत्न करते कुरडई म्हणायचं, पण ते नाही लक्षात राहतंय. तर जाऊ द्या, असू द्या, चला तुमच्या इकडं कुरडई म्हणत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आमच्या इकडं तर आम्ही कुरवड्याच म्हणतो. आणि मग चला असा चीक हाटला मस्तपैकी, जाळ तर एकदम चुलीला चांगला लागलेला होता. आणि काय होतं जरा उशीर झाला ना मग वारं पण हवा येते इकडून इकडून, आणि मग जाळ व्यवस्थित लागत नाही. तसं तर कुरवड्याला काही एवढा जाळ लागत नाही, सालपापड्या आपल्या तांदळाची पापडी, ज्वारीच्या पापड्या असतात ना भातोड्या, त्याला भरपूर जाळ लागतो, पण याला काही एवढा जाळ म्हणजे जास्त लागत नाही, सरपण वगैरे थोडक्यातच आपलं भागतं. तर बघू शकता तुम्ही कसा पांढरा शुभ्र चिका आला होता. आणि आपली चिकाची मशीन आहे ना, तुम्हाला गेल्या वर्षी मी व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे, पण या वर्षी पण दाखवते मी. त्याच्यावरून असा चिक काढला ना एकदम व्यवस्थित पांढरा शुभ्र चिक येतो. तर थोडंसं गरम पाणी घातलं काकूंनी, कारण का चिक असा ही झाला होता, घट्ट झाला होता. हो. आणि तर मग चला आमचं चाललं होतं गरगटायचं. तर असं मस्त कपड्यानं पातेलं धरावं लागतं, कारण का पोळतं म्हणून कपड्यानं धरायचं. आणि आमच्या विराजनं चूल फोडली होती, त्याच्यामुळं चूल सारखी सारखी हलायची आणि पातेलं पण हलायचं, त्याला जरा सिमेंट लावावं लागेल मला.
तर असं झाला घट्ट झाला आणि किती 2, 3 ते 4 वाफा दिल्या ना मस्तपैकी. तर हे गरम पाणी आम्ही साईडला काढून ठेवलेलं होतं आणि गरम पाणी त्याच्यामध्ये परत घालत होतो जसं लागेल तसं, कारण का एकदम पाणी घालून नाही चालत, परत पातळ झाला तर काय करायचं, घट्ट झालं तर गरम पाणी घालून थोडंसं सैल करता येतं, पण जर चीक पातळ झाला तर कुरडई बिघडते, कुरडई फुगत नाही आणि अशी चपटी होते, गोल पण होत नाही कुरडई अजिबात. त्याच्यामुळे चिकाचं प्रमाण व्यवस्थित मोजूनच घ्यावं लागतं.
तर बघा 2 शहराचा चिकई मंडळी, तर असा पांढरा शुभ्र चिक निघलाय मस्त. आणि जरा कमीच पडला कारण काही गहू फुगलेच नाही जास्त, गिरायकाचंही आपलं नाही, पण एवढाच चिक निघलाय 2 शहराचा. हे सावली असल्यामुळे तुम्हाला असं दिसतंय. तर चला आता इथं घालायच्यात हातरून ठेवले, अशी तयारी अगोदर करावी लागती आणि सावली पडती त्याच्यामुळे वेगळं दिसतंय हे. तर असं मस्तपैकी चुलीवर कुरवड्या करायच्या. इथं सावलीला का सावली म्हणून काय वाटत नाही घालायला, इथं करायच्या शिजवायचं आणि इथंच घालायचं. तर चला दाखवतो आता तुम्हाला कुरवड्या झाल्यावर.
तर बघा बघू शकता तुम्ही आता कुरडई घालायला चालू केल्यात. आणि ह्या मला वाटतं ही बहुतेक रेशनच्या गहू आहेत का काय काय की त्या ताईंनी दिलेले करायला. जास्त चीक नाही पडला ह्याचा, म्हणजे थोडा मापातच पडलाय. आणि मग अशा कुरडया आमच्या पटपट आता कलर काय घातले नाहीत, म्हणलं परत त्यांचे अजून कुरडया करायच्यात, मग त्याला विचारून कलर घालूया त्यांना पाहिजेत का नाही ती. मग पांढरेच कुरडया घातल्या आम्ही ह्याच्यामध्ये. तर अशा मस्तपैकी मग मी काकू म्हणल्या तू भरून दे पटकन, मी घालते पटपट. तर मग मी दिलं भरून बसून आणि त्यांनी असं घातल्या कुरडया मस्तपैकी. तर अशा गोल गोल एकदम छान चिक झाला होता. आणि जर अशी कुरडई पलटली ना घातल्या घातल्या तर चिक चांगला शिजलाय म्हणायचं. तर आम्ही पलटून बघितली होती, एकदम छान असे चिक शिजला होता. आणि सावलीमुळं तुम्हाला काय असं व्यवस्थित दिसत नाही एवढं, इथं सावली येते ना लिंबाच्या झाडाची, त्याच्यामुळे काळसर काळसर दिसतंय तुम्हाला. पण पांढरी शुभ्र कुरडई झाली होती, प्युअर गव्हाची कुरडई ही. तर पुढच्या वेळेस ना तुम्हाला चिक काढलेला पण मी दाखवेल व्हिडिओ मशीनचा वगैरे, कसा चिक काढतो आम्ही ते. तर चला आता बघा कशी कुरडई मस्तपैकी होती. आणि काय झालं, पातेलं झालं जास्त मोठं आणि चीक झाला कमी. तर मी अशी भरून देत होते काकूंना पटपट आणि त्यांनी घालायची सुरुवात चालली होती त्यांची. मग त्यांनी एकटीनेच घातले आणि मी एकटीने भरून दिलं, कारण का उरकतं असं, कारण का दोघींना असं भरलं की शेवग्याचा पण राडा होतो आणि सगळाच राडा होतो. तर चला व्हिडिओ काढता येईल तेवढा काढला, बाकीचा तरी राहिलाच व्हिडिओ शूट करायचा. तर असू द्या, घ्या समजून सर्वांनी. आणि कसं ना माहिती आहे का, हे गार आहे ते गरम आहे तोपर्यंतच भरावं लागतं. पटपट पटपट जेवढा हात हलवल तेवढा उरकता घेता येतं हे, नाहीतर हे गार थंड झालं ना मग खूप त्रास असं त्याला ती पिळायला खूप त्रास होतो, शेवग्यातून खाली येत नाही पटकन, खूप त्याला जोर देऊन दाबावं लागतं. शेवगा मोडण्याची पण भीती असते.
आणि मला कुरडया उन्हात ठेवल्यावर नंतर थोडासा व्हिडिओ काढायचा होता, पण काय गडबडीत मला जायचं होतं परत शेतामध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही घेतला. आता पुढच्या वेळेस व्यवस्थित.
बघा, आत्ता झाले आमच्या कुरवड्या करून. आता घासले भांडी अशी ठेवले तिथं. असं मस्त सावली म्हणून इथं लिंबाची काय वाटत नाही करायला. इथं कॉटवर करायच्या मस्त काकूच्या स्लॅबवर वरती घालता येतात. पण ती काय होतंय, वरती चढायचं आणि ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे सावलीत बरं वाटतं. असं पटांगण पण भरपूर आहे आपल्याला इथं चुलीपाशी, त्याच्यामुळं घालता येतात तिथं कोब्यावर कुरवड्या आणि नेऊन ठेवायच्या उन्हात परत. तर आता ठेवले तर उन्हात नेऊन तिकडं. तर मस्त झालेत कुरवड्या. तर बाय चान्स कुणाला पाहिजे असतील तर नक्की ऑर्डर करा. माझा नंबर घ्या, 9172715812. एकदम घरगुती आणि गव्हाची प्युअर कुरवडी तुम्हाला मिळेल. एकदा घेऊन ट्राय करून बघा, एकदा क्वालिटी बघा आपल्या कुरवडीची कशी आहे ती, आणि नंतरच घ्या. तर आपल्याकडं सगळं सगळे उन्हाळी पदार्थ मिळतील. कुरडई, सांडगे, पापड सर्व काही मिळून जाईल. लोणचं, तांबडं सॉरी काळा मसाला. तर घ्या कुणाला पाहिजे असेल तर. तर चला, बाय सर्वांना.